भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा अहिल्यानगर शहरात भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून येत्या 27 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता शानदार सोहळ्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आंबेडकरी शहराच्या चळवळीतील अनेक नेते उपस्थित राहणार आहे, अशी माहिती आमदार जगताप यांनी दिली. अहिल्यानगरच्या वैभवात भर घालणारा डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा ब्रान्झ धातूचा असून 10.5 फूट उंच आहे. 11.5 फुटाच्या चौथऱ्यावर हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. यासाठी सुमारे 85 लाख रुपये खर्च आला आहे. पुतळ्याभोवतालच्या परिसराची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. हा पुतळा सर्वांना व पुढच्या पिढीला कायम प्रेरणा देणारा ठरणार आहे. या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आमदार जगताप यांनी केले आहे. अहिल्यानगर शहरात मार्केट यार्ड जवळील चौकात उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण येत्या 27 जुलैला सायंकाळी 5 वाजता होणार आहे. या पुतळा उभारणीचे काम पूर्ण झाले आहे. शनिवारी सायंकाळी आमदार संग्राम जगताप यांच्यासह महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे व आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळींनी परिसराची पाहणी केली. तसेच पुतळा अनावरण कार्यक्रमाचे नियोजनही करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, अजय साळवे, विजय भांबळ, सुरेश बनसोडे, जेव्हियर भिंगारदिवे, विजय गव्हाळे, किरण दाभाडे, अमित काळे, सिद्धार्थ आढाव, सुमित गायकवाड, भीमराव पारधे, संजय जगताप व परिमल निकम यांची उपस्थिती होती. सुरेश बनसोडे म्हणाले, भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी अनेक वर्षापासून संघर्ष सुरू होता. या संघर्षाला यश आले असून आमदार जगताप यांच्या प्रयत्नामुळे हा पुतळा आता उभा राहिला आहे.